नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत बॉबी पापड. अगदी करायला सोपे आहेत आणि खायला म्हणाला तर एक नंबर. हे पापड करण्यासाठी ना तुम्हाला उन्हामध्ये जाण्याची गरज पडत नाही, अगदी घरामध्ये तुम्ही करू शकता. आता बघा, इथं जरी थोडे जरी कढईमध्ये तळण्यासाठी टाकले ना तरी अगदी कढईभर फुलतात, इतके छान. पण अजिबात तेलाचा वापर न करता हे कुरकुरीत असे बॉबी पापड तयार केलेले आहेत. ते कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं आपण घेणार आहोत तांदळाचं पीठ. तर घेतलेलं तांदळा पी तांदळाचं पीठ हे आपण मोजून घेणार आहोत. तर बघा, बरोबर इथं दोनशे पन्नास ग्रॅम इतकं आपलं हे तांदळाचं पीठ झालेलं आहे, म्हणजेच पाव किलो इतकं हे तांदळाचं पीठ घेतलं. आता हे तांदळाचं पीठ कसं केलं ते सुरुवातीला पाहूयात. तर बघा, इथं जुना तांदूळ घेतलाच, म्हणजे रेशनिंगचा जो तांदूळ असतो ना जाडा, तो तांदूळ घेतलेला इथे स्वच्छ असा दोन ते तीन पाण्यातनं धुवून चांगला सुकून घेतला आणि मग गिरणीतनं दळून आणलं. तर इथं आपलं हे तांदळाचं पीठ तयार झालेलं आहे. ह्याच्या अगोदर मी तांदळाचं पीठ कसं करायचं ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता घेतलेलं तांदळाचं पीठ जरी आपण वजनी प्रमाण पाहिलं ना तरीसुद्धा आपल्याला एका भांड्याने मोजूनच घ्यायचं आहे. आता इथे एक मी छोटं पातेलं घेतलं होतं, ते सुद्धा कमी भरलेलं आहे, म्हणजे पाऊण पातेलं इतकं हे तांदळाचं पीठ भरलेलं आहे. बोटाने सुद्धा अंदाज लावून घेतला, म्हणजेच की किती एक पातेलं भरायला पीठ हे कमी आहे. आता आपण हे मोजून घेतलेलं जे पीठ आहे ना तांदळाचं, ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. म्हणजे ज्या भांड्याने आपण पीठ मोजलं ना त्याच भांड्याने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. आता बघा, पाऊण पातेलं भर इतकं हे आपलं पाणी होतं. बघा, इथं मी बोटाचा अंदाज दाखवला, पण आपल्याला एक संपूर्ण भरून हे पातेलं पाणी घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्त सुद्धा पाणी घ्यायचं नाही, हे अगदी प्रमाण बरोबर आहे. म्हणजे एक बाऊल जर तुम्ही ना तांदळाचं पीठ घेतलं तर सव्वा बाऊल तुम्हाला हे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे पिठापेक्षा पाव भाग जास्त इतकं आपल्याला पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. आता आपण पाणी मोजून घेतलं, आता आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये आपण घेतलेलं पाणी घालून घेतलं. आता याच्यामध्ये अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ अर्धा चमच इतकं घातलेलं आहे, पाव चमच इतका पापडखार घातलेला आहे, अर्धा चमच जिरे घालणार आहोत आणि सर्व जिने छान असे मिसळून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये तीळ घातलात तरीसुद्धा चालेल. लाल तिखटचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण अगदी नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. जिरं, तीळ, मीठ, पापडखार एवढं वापरलात ना तरीसुद्धा छान चवदार बॉबी पापड तयार होतात. आता बघा, ह्या पाण्याला छान खळखळून अशी आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाणी असं उकळायला लागलं की आपण एकदा हे ढवळून घेणार आहोत आणि आपण घेतलेलं तांदळाचं पीठ होतं ना ते अशा प्रकारे थोडं थोडं करून घालणार आहोत, एकदम घालायचं नाही, नाहीतर ह्याच्यामध्ये गुठळ्या होतात. आता बघा, ह्या बेलण्यानेच आपल्याला असं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. पीठ घातल्यानंतर लगेच आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे आणि छान असं आपण हे आता मिसळून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता बघा, छान असं हे मिसळून झालं की आता आपल्याला काय करायचं आहे, थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या हाताला चटके बसणार नाहीत. आणि हे आपलं जे पीठ आहे ना ते असं आपल्याला खाली दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पिठाला ना छान अशी हे वाफ बसली जाते. गॅस मात्र बारीक ठेवायचा आहे, नाहीतर हे मिश्रण तळायला करपलं जाईल. आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक सात ते आठ मिनटं असंच ठेवणार आहोत.
सात ते आठ मिनिटानंतर बघा ह्या पिठाला आपल्या छान अशी वाफ बसली गेलेली आहे. इथं थोड्या प्रमाणामध्ये करत असल्यामुळे ना मी सात ते आठ मिनटं इतकीच वाफ घेतली, पण तुमचं जर जास्त प्रमाणात पीठ असेल ना तर पंधरा ते वीस मिनटं इतकी तुम्हाला वाफ घ्यायची आहे, कारण सगळं काय आहे ते हे पीठ शिजण्यावर आहे. पीठ जर शिजलं तर आपला कुठलाच पदार्थ हा वायाला जात नाही, अगदी परफेक्ट असा होतो. आता छान असं पुन्हा हे घोटून घेतलेलं आहे बघा. आता आपल्याला खाली इथं पूर्णपणे गॅस बंद करून घ्यायचा आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण पाच मिनटं असंच ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतर झाकण काढूयात आणि आपलं जे पीठ आहे ते आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत. पाच मिनटं असं झाकून ठेवल्यामुळे ना ह्याला छान अशी वाफ बसली जाते, म्हणून पाच मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता हे आपलं पीठ जे आहे ते खूप गरम आहे, आपल्या हाताला चटके लागायला नको म्हणून काय करायचं बघा, आपल्या घरामध्ये पावभाजीचं मॅशर जे असतं बघा त्याला ना पाणी लावून घ्यायचं आहे आणि ह्याने मॅश करून घ्यायचं आहे. जरी तुमच्याकडे हे पावभाजीचं मॅशर नसेल तर ग्लास घ्या, ग्लासाला ना पाठीमागच्या बाजूने पाणी लावून घ्या आणि हे पीठ असं रगडून घ्या. किंवा तुम्ही एखादा ओला कपडा घेतलात ना त्याच्यात हे पीठ घालून मळलात तरीसुद्धा चालेल, किंवा प्लॅस्टिक सीट घेतलात त्याच्यामध्ये हे पीठ घालून मळलात तरी चालेल. प्लॅस्टिक सीटचा वापर केला तर पीठ आपले छान मळलं जाईल, पण शक्यतो करून वापर करू नका, कारण हे गरम पीठ जर प्लॅस्टिकच्या सीटमध्ये घातलं तर त्याची रिएक्शन होण्याची शक्यता असते, म्हणून ना आपल्याला प्लॅ प्लॅस्टिक वापरायचं नाही. पावभाजीच्या मॅशरने छान असं मॅश करून घेतलं म्हणजे जरा जरी त्याच्यामध्ये गुठळ्या असतात तर त्यासुद्धा मोडल्या जातात. नंतर हाताला थंड पाणी घेऊन हे पीठ ना छान चिकणं होईपर्यंत मळून घेतलेलं आहे.
सर्व काय
काय आहे तर ह्या पिठामध्ये आहे, कारण पीठ आपलं शिजलं सुद्धा छान पाहिजे आणि मळलं सुद्धा चांगलं पाहिजे, म्हणजे होणारा आपला पदार्थ अजिबात बिघडत नाही. म्हणजे हे तांदळाचे पापड असो किंवा पोह्याचे पापड असो किंवा आपण आज करणार आहे ते म्हणजे बॉबी पापड, अजिबात बिघडत नाहीत. त्यामुळे पीठ चांगलं शिजून घ्यायचं आणि शिजल्यानंतर छान मळून सुद्धा घ्यायचं. आता बघा जसं चपातीला उंडे करतो का नाही आपण तसे ह्याचे साधारण पाच इतके उंडे झालेले आहेत. आता पुढे आपल्याला काय करायचं बघा, आपल्याकडे हा घर सोऱ्या तर असतो, त्याच्यामध्ये ही एक चकती असते बघा पापडी करायची, ती चकती आपल्याला ह्या सोऱ्यामध्ये टाकून सोऱ्या हा पॅक करून घ्यायचा आहे. थोडंसं आपण सुरुवातीला तेल लावून घेणार आहोत. आत्तापर्यंत जरासुद्धा आपण तेलाचा वापर केला नव्हता, फक्त ह्या सोऱ्यामध्ये आपण जरा तेल लावून घेणार आहोत, म्हणजे ना हे आपले जे गोळे आहेत ते सोऱ्याला अजिबात चिटकत नाहीत. आता आपण तयार केलेले हे गोळे किंवा उंडे म्हणू शकता तुम्ही, तर आपल्याला ह्या सोऱ्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सोऱ्यामध्ये मावतात तेवढे हे उंडे घालून घ्यायचे आणि बाकीचे जे उंडे आहेत ना ते आपल्याला हवाबंद एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत, म्हणजेच की ते हडकणार नाहीत. जर ते हडकले तरी आपल्याला ह्या सोऱ्यामध्ये जेव्हा घालून आपण हे जे बॉबी पापड करणार तेव्हा आपले हात दुखले जातात, त्रास होईल, त्याच्यामुळे हे पीठ गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ह्या डब्यामध्ये असं भरून ठेवायचं आहे. आता सोऱ्या तर आपला तयार झाला. आता पुढे काय करायचं बघा, आपल्याला जरासुद्धा उन्हात जायची गरज नाही. घरामध्येच एखादा प्लॅस्टिक सीट असेल तो अंथरून घ्यायचा, तो स्वच्छ असा पुसून घ्यायचा. एखादी तुम्ही ओढणी घेतला तरीसुद्धा चालेल, एखादा कॉटनचा कपडा घेतला तरीसुद्धा चालेल. स्वच्छ असा पुसून घ्यायचा आणि नंतर बघा ह्या सोऱ्यामधनं छान असं ह्याचे आपण बॉबी पापड काढून घेणार आहोत. आपण हे पीठ जरा सैलसरच मळून घेतलं, कारण जेवढं तांदळाचं पीठ तेवढंच पाणी आपण ठेवलं नाही, थोडं पाणी एक्स्ट्रा ठेवलं होतं. त्याचं कारण जेव्हा आपण ह्या सोऱ्यामधनं ह्या बॉबी पापड जेव्हा टाकतो ना तेव्हा आपले हात खूप दुखले जातात, त्याच्यामुळे हे पीठ जरा सैलसरच ठेवायचं.
आपण हे पीठ जरा सैलसरच मळून घेतलं, कारण जेवढं तांदळाचं पीठ तेवढंच पाणी आपण ठेवलं नाही, थोडं पाणी एक्स्ट्रा ठेवलं होतं. त्याचं कारण जेव्हा आपण ह्या सोऱ्यामधनं ह्या बॉबी पापड जेव्हा टाकतो ना तेव्हा आपले हात खूप दुखले जातात, त्याच्यामुळे हे पीठ जरा सैलसरच ठेवायचं. आता बघा थोडंसं इथं तुम्हाला व्हिडिओ दाखवणं शक्य होत नाही, पण इथं मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सोऱ्या आपल्याला गोल गोल फिरून घ्यायचा आहे आणि नंतर एका वेळेस ना चार इतक्या ह्या आपल्या पापड्या बाहेर येतात, त्याच्यातनं आपल्याला एक एक धरून ना अशी सोडायची आहे. ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा मोठी टाकायची नाही, छान एवढ्याच साईजच्या आपल्याला ह्या पापड्या टाकून घ्यायच्या. आता इथं जरी तुम्हाला ह्या पापड्या एक छोटी एक मोठी जरी दिसत असली तर पुढे काय करणार आहे ते तुम्हाला दाखवते. म्हणजे एकसारख्या इथं आपल्या पापड्या तयार होतात.
इथं तर ना मी
ह्या बॉबी पापड्या सावलीमध्ये सुकायला घातलेल्या आहेत फॅनच्या हवेखाली, पण तुमच्याकडे उन्हाची सोय असेल ना तर उन्हामध्ये सुकत घातला तरीसुद्धा चालेल. तर बघा सर्व इथं बॉबी पापड्या ह्या करून घेतल्यात, पण बघा एक छोटी एक मोठी अशा प्रकारे आपली बॉबी पापड तयार झाले. पण आपल्याला एकसारखी करायची असेल तर काय करायचं ते बघा, कारण मुलांचं कशी नाटकं असतात, हे वाकडंच आहे ते तिकडंच आहे, त्याच्यामुळं एकसारखे आपल्या बॉबी पापडे होण्यासाठी काय करायचं बघा. चाकू घ्यायचा आणि पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग जे बॉबी पापड्याचा आहे ना तो काढून टाकायचा, म्हणजे एकसारख्या आकाराच्या आपल्या इथं सगळ्या बॉब्या तयार होतात. बघा अगदी करायला सोपं आहे, पण जर अशी वेळ जातो म्हणजे जे राहिलेलं पीठ आहे ते आपलं अजिबात वायाला जात नाही. सगळ्या बॉबी पापड्याचं जे पुढचं आणि पाठीमागचं जे टोक आहे, जे पीठ आपलं शिल्लक राहतं त्यांचा आणखीन एक आपण गोळा करून पुन्हा या बॉबी पापड्या अशा तयार करून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की ह्याची झंझट एवढी कशाला, किंवा सगळं तोडून तर आपल्या पोटामध्ये जाणार आहे, ते पण बरोबर आहे, पण दिसायला जरा छान दिसतात म्हणून इथं मी एकसारख्या ह्या बॉबी पापड्या करून घेतल्यात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यापेक्षा मोठ्या करू शकता, ह्याच्यापेक्षा छोट्या करू शकता, ही पूर्णपणे तुमची आवड आहे. पण बघा इथं जेव्हा अगोदर बॉबी पापडे आहेत आणि नंतर कापल्यानंतरच्या बघा किती छान दिसतात, एकसारख्या दिसल्या जातात.
आणि
आता बघा जे तुकडे पुढचे आणि पाठीमागचे राहिले होते ना, थोडंसं थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि हे पीठ थोडंसंच मळून घ्यायचं, जास्त वेळ अजिबात मळायला लागत नाही कारण आपण हे पीठ अगोदरच मळून घेतलेलं आहे. आता लगेच हा तयार झालेला उंडा पुन्हा आपण ह्या सोऱ्यामध्ये भरून ना पुन्हा ह्याच्या ह्या पापड्या करून घेणार आहोत. अजिबात वेळ खाऊ रेसिपी नाही किंवा ह्याला जास्तीची माणसंसुद्धा लागत नाहीत, अगदी एकटीने सुद्धा ह्या तुम्ही बॉबी पापड्या करू शकता. आता इथं सर्व बॉबी पापड्या करून घेतल्या आणि सोऱ्याला लागलेलं जे थोडंसं पीठ होतं ना त्याचे तीन इतके पापडसुद्धा तयार झालेले आहेत. आता बघा एक दोन तासानंतर फॅनच्या हवेखाली लगेच हे हडकले गेलेत. मग आपल्याला काय करायचे आहेत, असे पलटी करून घ्यायचे आहेत, म्हणजे पाठीमागची बाजू जी आहे ना ती सुद्धा लगेच सुकली जाते. तुमच्याकडे जर ऊन असेल तर हे एक दिवसामध्ये सहजपणे सुकले जातात. आता बघा एक दिवस मी फॅनखाली सुकवलेत आणि दुसऱ्या दिवशी ना एक तासाभरासाठी कडकडीत उन्हामध्ये सुकवलेत, कारण हे वर्षभर टिकायला हवे ना, त्यामुळे आपल्याला थोडं उन्हामध्ये सुकून घ्यायचे. छान अशा सर्व आपल्या इथला बॉबी पापड्या सुकून तयार झालेल्या आहेत. पण बघा जेव्हा मी तोडते तेव्हा पटकन तुटली जाते ही बॉबी पापडी, म्हणजे समजायचं छान अशा सुकल्यात आणि आवाजसुद्धा बघा छान खळखळ असा येतोय.
आता ह्या वरून तर तुम्ही बॉबी पापड्या कशा केल्यात ते बघितल्यास. आता ह्या तळूनसुद्धा पाहूयात कितपत फुलतात. गॅसवरती तेल छान असं गरम करून घ्यायचं. तेल आपलं गरम आहे का नाही चेक करायचं आणि मग ह्या बॉबी पापड्या घालून तळून घेणार आहोत. बघा, सुरुवातीला मी दोनच घातल्या, अगदी छान फुलून वर आलेले आहेत. आता इथं तुम्ही अशा अखंड टाकून तळलात तरीसुद्धा चालेल किंवा बॉबी पापड्यांचे तुकडे तुकडे करून तळलात तरीसुद्धा चालेल. बघा, तेलाच टाकताच पुरुषित नाही तोपर्यंत त्या कितपत फुलून वर येतात. अगदी छान मस्त फुलतात, अजिबात तेलकट बनत नाहीत आणि अगदी लहानांपासून मुला मोठ्यांपर्यंत सर्वांना ह्या पापड्या आवडतात बरं का. आणि मी सांगते म्हणून नक्की करायला विसरू नका. माझा नेहमी हाच हेतू असतो की साध्या सोप्या रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करण्याचा, जेणेकरून त्या सर्वांना करून पाहता याव्या. बघा, हे जरी तुम्ही पहिल्यांदा बॉबी पापड करायला घेतला तरीसुद्धा अजिबात फेल जाणार नाही. आणि पापड करायचं म्हटलं की जरा झंझट वाटते, म्हणजे लाटायची झंझट किंवा मशीनने करायचं म्हटलं की दाबायची झंझट. त्याच्याऐवजी तुम्ही हे बॉबी पापड करू शकता. अगदी करायला सोपे आहेत आणि खायला म्हणाल तर एक नंबर, अगदी कुरुम कुरुम लागतात. पण हे पापड करण्यासाठी अजिबात तेलाचा वापर केला नव्हता, म्हणून हे बॉबी पापड अजिबात तेलकट झालेले नाहीत. त्यामुळे तुम्ही मुलांना नक्की करून देऊ शकता. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.